नमस्कार मित्रांनो, आता एक प्रश्न असा आहे की सोरायसिस हा आजार दुरुस्त झाल्यानंतर काही कालावधीनंतर पुन्हा येतो का? याचा पहिला भाग असा आहे की ॲलोपॅथिक शास्त्रानुसार सोरायसिस या आजाराला संपूर्ण उपचार किंवा क्युअर नाही आहे. तो केवळ काही काळाकरता नियंत्रणात ठेवण्यात येतो आणि तो वारंवार येतो. याचा अर्थ असा की ॲलोपॅथीमध्ये आपण जेव्हा औषध घेतो त्यावेळेला जो सोरायसिस आपला आहे तो औषधाने जाणार आहे, कालांतराने तो नक्कीच परत येणार आहे आणि परत आल्यावर परत आपला उपचार घ्यावा लागणार आहे. अशा प्रकारे आपल्याला आयुष्यभर पुन्हा पुन्हा ज्या ज्या वेळेला आपला सोरायसिस येईल त्या त्यावेळेला आपल्याला त्याचा उपचार घ्यायचा आहे. हा भाग झाला. आता होमिओपॅथिकमध्ये हा परत येतो का? आता होमिओपॅथिक शास्त्रामध्ये जे लोक उपचार घेतात, जे अपूर्ण उपचार घेतात त्यांचा सोरायसिस परत येऊ शकतो आणि येतो. पण दोघांमध्ये फरक असा आहे की आमच्या सोरायटीमध्ये ज्या लोकांनी उपचार घेतलेत, उपचार घेतल्यानंतर त्यांचा सोरायसिस बरा झाला, पण बरा झाल्यानंतर प्रवृत्तीसाठी जी ट्रीटमेंट घ्यायची ती त्यांनी घेतली नाही आणि त्यांनी आपला सोरायसिस शरीरावरचा गेला म्हणून बंद केला. आता ही अपूर्ण ट्रीटमेंट आहे. ही अपूर्ण ट्रीटमेंट घेतल्यानंतर ज्यांनी ज्यांनी सोरायसिससाठी उपचार बंद केले त्यांना सोरायसिस आला, पण जास्त काळानंतर, वर्षानंतर, दीड वर्षानंतर आला आणि त्याच्यानंतर जेव्हा ते आमच्याकडे आलेत त्यावेळेला त्यांचा जो सोरायसिस होता तो पहिल्यापेक्षा किंचित वाढलेला होता, जो कमी झालेला होता त्याच्यापेक्षा, आणि त्यांनी परत उपचार सुरू केला. यावेळेला ज्या वेळेला त्यांनी आमचं ऐकलं आणि पूर्ण उपचार घेतला आणि त्यावेळेला त्यांचा सोरायसिस पूर्ण उपचारानंतर जेव्हा बंद होतो त्यावेळेला अशा रुग्णांना दहा ते पंधरा वर्ष उपचार बंद करूनही पुन्हा सोरायसिस आला नाही अशी हजारो उदाहरणं आहेत. म्हणून आपला आजार जर आपण पूर्ण उपचार केले तर पुन्हा किमान किमान दहा ते पंधरा वर्ष येणार नाही असा आमचा अनुभव आहे. पण यासाठी आपण पूर्ण उपचार घ्यायला पाहिजे. पूर्ण उपचार याचा अर्थ असा, आपल्या शरीरातली सोरायसिस साधारणतः एक ते तीन वर्ष उपचार घेण्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की दरवर्षी येणारा सोरायसिस कमी होत जातो आणि ज्यावेळेला तो येत नाही त्यावेळेला आपण उपचार करायचा असतो आणि मग शक्यता अशी की पुन्हा तो येणार नाही. त्यामुळे हा जो दोन भागामधला मी तुम्हाला सांगितला, केवळ होमिओपॅथीनेच त्याचा पूर्ण उपचार होऊ शकतो आणि दहा ते पंधरा वर्ष ही जी आमचा अनुभव आहे एवढा आम्ही सांगू शकतो. पुन्हा कधीच आला नाही असं म्हणणं आम्हाला अनुभवाच्या बाहेर आहे. धन्यवाद.